शरद पवार राजी होतील सुद्धा कदाचित, पण तसं नाही घडलं तरी सुद्धा. मित्र हो, पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक अगदी सुरुवातीपासूनच मोठ्या चर्चेची ठरताना दिसू लागली आहे. काहीही झालं तरी चालेल, पण परिचारक गटाची सत्ता नगरपालिकेवर येऊ द्यायचीच नाही अशा पद्धतीचा चंग आता विरोधकांनी बांधला आणि मग त्यासाठीच विठ्ठल परिवारातील नेते पुन्हा एकदा एकत्र आले. भगीरथ भालके यांच्या पत्नी प्रणिताताई भालके यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी पुढं आलेलं आहे, अग्रभागी आहे. अर्थातच या नावाचा मोठा धक्का धसका प्रतिपक्षाला नक्की असणार आहे. दिवंगत आमदार भारत नाना भालके यांच्या पुण्याईचा महापूर अजून सुद्धा ओसरलेला नाही. सामान्य माणसाचा खरा कैवारी म्हणून भारत नानाकडे पाहिलं जायचं. अगदी गरीबातल्या गरीब फाटक्या लोकांसाठी सुद्धा भारत नाना भालके यांनी खूप काही केलं. लोकही भारत नानांना विसरलेले नाहीत. भारत नानांच्या उपकारातून उतराई होण्यासाठी भगीरथ भालके यांनाही आमदार करण्याचा प्रयत्न लोकांनी केलेला होता, पण काहीही झालं तरी भगीरथ भालके यांना आमदार होऊच द्यायचं नाही यासाठी काही राजकीय गणितं जुळवली गेली. भारत नानांच्यासाठी काहीतरी परतफेड करण्याची संधी आता पुन्हा एकदा पंढरपूरच्या नागरिकांना मिळताना दिसत आहे. याशिवाय सर्वसामान्याशी असलेला जनसंपर्क आणि मोठा जनाधार या गोष्टी सुद्धा भालके यांच्यासाठी अत्यंत जमेच्या आहेत. आमदार अभिजित पाटील यांच्यासह विठ्ठल परिवारातील बाकीचे नेते सुद्धा आता त्यासाठी एकत्र आलेले आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये भगीरथ भालके यांच्या पराभवाला शरद पवारांच्या राष्ट्रवादीने टाकलेले डाव जबाबदार ठरले आहेत. मोहिते पाटील यांच्या नाराजीची झळ सुद्धा त्यांना विधानसभेच्या वेळी बसलेली आहे. आता मात्र भालके यांनी सगळ्यात पहिला आशीर्वाद घेतला तो मोहिते पाटलांचा आणि त्यानंतर प्रणिताताई भालके यांना शरद पवार यांच्याकडून तुतारी दिली जावी यासाठी आमदार अभिजित पाटील यांचाच प्रयत्न आहे. परिचारक गटाच्या विरोधामध्ये विठ्ठल परिवारातील नेते आधी एक झाले आणि एकत्र येऊन त्यांनी एकीची मूठ सुद्धा आता आवळली आहे. जनता तर काय, ती तर सोबत आहेच भालके यांच्या, पण आता नेत्यांनी सुद्धा ही एकी दाखवलेली आहे. त्यामुळं परिचारक गटाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला मोठा धक्का हा सहन करावा लागू शकतो. परिचारक गटाकडून कुणीही मैदानात उतरलं तरी सुद्धा प्रणिताताई यांचं मोठं आव्हान त्यांच्या पुढे असणार आहे.
परिचारक गटाकडून माजी नगराध्यक्ष साधनाताई भोसले या उमेदवार असतील असं मानलं तरी जात आहे. मग त्यांनी एक वेळ नगराध्यक्षपद भूषवलेलं सुद्धा आहे, त्यामुळे लोकांमधून पुन्हा एकदा त्यांना संधी मिळेल असं चित्र दिसत नाही. शरद पवार यांच्या पक्षाकडून प्रणिताताई भालके यांना उमेदवारी मिळाली तर त्यांच्यासाठी नक्कीच ती दुधात साखर असेल. शरद पवार राजी होतील सुद्धा कदाचित, पण तसं नाही घडलं तरी सुद्धा यावेळी प्रणिताताई भालके यांची बाजू तेवढीच मजबूत आणि तेवढीच भक्कम दिसत आहे. विठ्ठल परिवार जेव्हा मनापासून एकत्र येतो तेव्हा परिचारक गटापुढे नेहमीच आव्हान उभं राहतं, हे या आधीही दिसलेलं आहे. तेच आव्हान आता सुद्धा नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये दिसण्याची शक्यता आहे. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीतलं नेमकं चित्र आता तसं 1-2 दिवसामध्ये अगदी स्पष्ट होऊ शकतं. खूप अगदी चुरशीची, संघर्षमय आणि तितकीच मनोरंजक सुद्धा ही निवडणूक असू शकते. पाहूया काय काय होतंय ते. धन्यवाद, भेटत राहू. नमस्कार.